नमस्कार रसिक हो, मी डॉक्टर स्नेहल कुलकर्णी गारगोटी. गेले अनेक महिने विविधांगी सदाबहार उपक्रम घेऊन येणारी शब्दकौमुदी साहित्य संस्था कविता काळजात घुसली हा एक नवीन उपक्रम सादर करत आहे. आज आपण या उपक्रमाचा शुभारंभ करत आहोत. शब्दकौमुदी साहित्य संस्थेच्या या यशस्वी वाटचालीबद्दल मी शब्दकौमुदी संयोजक मंडळाचे आदरणीय डॉक्टर शिवाजी काळे, आदरणीय इंदुजी शिरगावकर, आदरणीय नंदकिशोर आगळे आणि दीप्ती सुर्वे यांचे विशेष कौतुक करते. या उपक्रमाचा श्री गणेशा मी कवयित्री संजीवनी मराठे यांच्या उर्वशी या समुदित मदना या वृत्तातील कवितेपासून करत आहे. कवितेच्या माध्यमातून तरल आणि संजीवक शब्दांची निर्मिती करणाऱ्या संजीवनीताई जीवनातील शाश्वत मूल्यांकडेही त्याच सौंदर्यदृष्टीने पाहतात. त्यांची कविता स्फुरते कशी ही रचना म्हणजे संवेदनाजन्य भावोद्गारांबरोबर स्फुरलेली शब्दांची सर्जक शक्तीच आहे असं म्हणावं लागेल. शब्दांना त्या गवळणी, शब्दसख्या म्हणतात, यातच सगळं आलं. शब्द, सूर आणि त्या स्वतः यांचं अद्वैत वेगळं काय वर्णावं. तर रसिक हो, आस्वाद घेऊया संजीवनीताईंच्या उर्वशीचा. उर्वशी कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. कुंभरसाचे शिरी घेऊनी शब्दांच्या गवळणी, नजरेपुरती ठुमकत येती रूपवती कामिनी. कुंभरसाचे शिरी घेऊनी शब्दांच्या गवळणी, नजरेपुरती ठुमकत येती रूपवती कामिनी. त्यांच्या नादे करू पाहते पदन्यास मी कशी, त्यांच्या नादे करू पाहते पदन्यास मी कशी, मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. अवकाशावर धुंद उषेचे स्मित ओघळले कसे, स्मितासवे त्या उन्मेषाचे बाग बहरती जसे.
अवकाशावर धुंद उषेचे स्मित ओघळले कसे, स्मितासवे त्या उन्मेषाच्या उन्मेषाचे बाग बहरती जसे. हे स्वर सुंदर जीवन मंदिर कुणी कसे उभविले, हे स्वर सुंदर जीवन मंदिर कुणी कसे उभविले. मीन कुणाला दावायाची शिलालेख आतले, मीन कुणाला दावायाची शिलालेख आतले. समई मधली ज्योत अहर्निश भाव भरे तेवते, तिच्या प्रकाशी कुणापुढे मी हितगुज आलापिते. समई मधली ज्योत अहर्निश भाव भरे तेवते, तिच्या प्रकाशी कुणापुढे मी हितगुज आलापिते. कशी नाचते कीर्तन रंगी हरपून जाते कशी, कशी नाचते कीर्तन रंगी हरपून जाते कशी. मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी, मीन कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. आता माझी एक स्वरचित कविता सादर करते. राधा आणि कृष्ण यांचं अद्वैत आपण सर्वजण जाणतोच. त्याच एकत्वातून एकतत्वातून साकारलेली माझी विधाता वृत्तातील ही अनुराधा. अनुराधा. देवाला कातरवेळी झालेली निर्मळ बाधा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. देवाला कातरवेळी झालेली निर्मळ बाधा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. निस्संग निरामय झाली निज संसाराची माया, मोहात पाडून गेली निर्गुण हरीची छाया. निस्संग निरामय झाली निज संसाराची माया, मोहात पाडून गेली निर्गुण हरीची छाया. ऐकून बासरी गेले विसरून तुलाही नाथा, ऐकून बासरी गेले विसरून तुलाही नाथा. चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. सतरंगी मोरपिसाची देहावर किमया झाली, भाळाची कुंकुमरेखा रंगात सोवळ्या न्हाली. सतरंगी मोरपिसाची देहावर किमया झाली, भाळीची कुंकुमरेखा रंगात सोवळ्या न्हाली. अलवार सावळी झाली मग अनयाची पडछाया, अलवार सावळी झाली मग अनयाची पडछाया. चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा.
काळाचे अवतन येता देवाला फुटला फुटला पान्हा, शेल्यावर ठेवून मुरली सोडून निघाला कान्हा. काळाचे अवतन येता देवाला फुटला पान्हा, शेल्यावर ठेवून मुरली सोडून निघाला कान्हा. ठेवावा कोठे आता शोकांतिक हळवा माथा, ठेवावा कोठे आता शोकांतिक हळवा माथा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. डोहात निळ्या डोळ्यांच्या करुणेचा ओघळ बुडला, काठावर कालिंदीच्या पाव्याचा स्वर विव्हळला. डोहात निळ्या डोळ्यांच्या करुणेचा ओघळ बुडला, काठावर कालिंदीच्या पाव्याचा स्वर विव्हळला. तेथेच संपली दैवी प्रेमाची लौकिक गाथा, तेथेच संपली दैवी प्रेमाची लौकिक गाथा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. देवाला कातर वेळी झालेली निर्मळ बाधा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा, चित्पावन श्रीरंगाची मी मोहमयी अनुराधा. धन्यवाद.